अमरावती जिल्ह्यातील परतवाडा शहरात खळबळजनक घटना घडली आहे. केळीच्या शेतात एका महिलेचे सांगड्यासारखे मृत शरीर सापडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. परतवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अंजनगाव मार्गावरील डॉक्टर पंजाबराव देशमुख संशोधन केंद्राजवळ ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे.
1 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास परतवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत अंजनगाव मार्गावरील केळीच्या शेतात एका महिलेचा सांगाडा आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच परतवाडा पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर गवई आणि त्यांची टीम यांना देखील तपासासाठी बोलावण्यात आले. तपासादरम्यान मृत महिला ही परतवाडा येथील आठवडी बाजार भागात राहणारी 62 वर्षीय रत्ना सुंदरलाल वर्मा असल्याचे समोर आलेत. ही महिला परतवाडा येथील सिव्हिल लाईन भागातील बेघर निवारा केंद्रामध्ये राहत होती. मृत महिलेच्या संदर्भात धक्कादायक माहिती अशी आहे की ती महारोग अर्थात कुष्ठरोगाने त्रस्त होती. तिच्या शरीरावर अनेक जखमा होत्या. आजारीपणामुळे ती मानसिकदृष्ट्याही त्रस्त होती. 26 ऑगस्टपासून ती बेघर निवारा केंद्रातून अचानक बेपत्ता झाली. अखेर 1 सप्टेंबर रोजी तिचा सांगाडा स्वरूपातील मृतदेह केळीच्या शेतात आढळून आला. या प्रकरणाचा पुढील तपास परतवाडा पोलीस स्टेशनचे पथक करीत आहेत.
केळीच्या शेतात महिला मृत अवस्थेत आढळल्याने संपूर्ण परतवाडा शहर हादरले आहे. मृत महिलेचा मृत्यू नेमका कशामुळे झाला, हा अपघात, आत्महत्या की काही वेगळे कारण, याचा तपास पोलीस करीत आहे.